लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ईद उल अझहा अर्थात बकरी ईदचा सण आज सोमवारी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. नाशिक शहरासह आजूबाजूच्या ग्रामीण भागात देखील बकरी ईदचा उत्साह दिसून येत आहे. या निमित्तानं नाशिक शहरातील ऐतिहासिक शहाजहानी ईदगाह मैदानावर आज सकाळी 9:45 वाजता पारंपरिक पद्धतीनं सामूहिकरित्या नमाज पठण पार पडलेले आहे. या नमाज पठण सोहळ्याचे नेतृत्व शहर एक खतीब हाफिज हिसामुद्दीन अशरफी यांनी केले आहे. दरम्यान दरवर्षी इस्लामी शेवटचा महिना जिल हिजाच्या 10 तारखेला बकरी ईद साजरी करण्याची प्रथा आहे. त्याग बलिदानाची शिकवण देणारा हा सण असून इस्लामी संस्कृतीचा दुसरा मोठा सण म्हणून बकरी ईद ओळखली जाते. इस्लामिक कॅलेंडरमधील हा शेवटचा सण मुस्लिम बांधव आज साजरा करत आहे. त्यानिमित्तानं आज नाशिक शहरातील तसेच ग्रामीण भागातील ईदगाह मैदानावर सामुदायिक नमाज पठण संपन्न झालेले आहे. दरम्यान आज सकाळी वेळेपूर्वी समाज बांधव हे ईदगाह मैदानावर उपस्थित होते. सोबत छत्री, चटई, पिण्याचे पाणी त्यांनी बाळगलेले होते. नमाज पठणाला वेळेवर सुरुवात झाली. दरम्यान सौदी अरेबियामधील मक्का मदिना शहरात पवित्र हज यात्रेला देखील शुक्रवारपासून म्हणजे 14 जूनपासून प्रारंभ झालेला आहे. यासाठी नाशिक शहरासह जिल्हाभरातून सुमारे 2200 हज यात्रेकरू यंदा ही यात्रा पूर्ण करतायत. इस्लामच्या 5 मूलस्तंभांपैकी एक स्तंभ हज असल्याचं धर्मगुरू सांगतात. धार्मिकदृष्ट्या हज यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. संजय परमारसह अझहर कादरी, नाशिक न्यूज, नाशिक.